नमस्कार मंडळी, तर आता वाजलेत रात्रीचे सव्वा नऊ आणि आम्ही चाललो आहे दशावतार मराठी सिनेमा पाहायला, ते पण ठाण्याला. तर आम्हाला ऑटो तर लगेच भेटलेलीच आणि आम्ही आता पोचलो आहे सिनेमा गोल्ड इथे. तर आम्हाला आतमध्ये तर सोडण्यात आलं होतं, पण सगळं खालीच होतं कारण टायमिंग झाला नव्हता. आणि आमच्या चिनूने तर जागा पकडलेली आणि चालू झाला आहे आता बघा दशावतार मूवी, तुम्हाला दिसत असेल.
नको, तो बरोबर आपल्या टायमार येतो ना. राहता काय?
काय झाला?
मला ते लिपस्टिक लायलंय का खाल्लंस? ए सावित्री असं रंभा नाही, लक्षात ठेव.
ते त्याच्यावर बघू नको.
चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर बाबुली मेस्त्री हा यातला एक मुख्य पात्र आहे. तर कोकणातील जी नाट्यकला आहे त्याच्यात काम करणारा हे एक बुजुर्ग असा दशावतारी कलाकार आहे, ज्याने आपलं अख्खं आयुष्य हे दशावतारासाठी आणि निसर्गासाठी दिलेलं आहे. या सिनेमातून आपल्याला विष्णूच्या दहा रूपांचं दर्शन घडतं आहे, ते पण गाण्यातून म्हणा, अभिनयातून म्हणा, नाटकातून, लढ्यातून, अशा वेगवेगळ्या रूपातून आपल्याला दर्शन घडताना दिसत आहे. या सिनेमामध्ये जंगलतोड आणि पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे या विषयावर प्रकाश टाकला गेला आहे. खरं तर हा मूवी कोकणकरांसाठीच आहे, कारण आपल्या ज्या जमिनी आहेत त्या आपण परप्रांतीयांना देऊन टाकतो आणि आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या पण कुठेतरी नाहीशा होत चालल्या आहेत. नाहीशा म्हणजे म्हणण्यापेक्षा संपतच चालल्या आहेत म्हणा. तर ह्याच्यातून, ह्या सिनेमामधून खरंच असं चांगला असा संदेश दिलेला आहे. ह्या सिनेमामध्ये ना मला जे आवडलं ते मी सांगते. तर जेव्हा सगळंच संपतं ना, म्हणजे जसं अधर्म वाढतो किंवा अन्याय वाढतो, त्यावेळी देव कुठल्या ना कुठल्या तरी रूपात अवतरतो आणि न्याय देतो. तर कोकणकरांनो, माझी कळकळून विनंती आहे की तुम्ही पण हा सिनेमा पाहायला जा आणि पाहिल्यानंतर तुम्हालाही समजेल की आपल्या पर्यावरणाचा ऱ्हास होत चालला आहे, जंगलतोड जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात होत चालली आहे. रूढी परंपरा कशा आपण चालू ठेवू शकतो हे तुम्हाला या याच्यातून समजणार. तर आमचा तर मूवी संपला आहे आणि आमचा चिनू वाट बघतोय, त्याला वाटतं अजून पण आहे. आणि आम्ही आता बाहेर पडलो आहे साडेबारा वाजता आणि आम्हाला फायनली ऑटो पण मिळाली. तुम्ही बघू शकता इथे माणसं दिसत आहेत, सिनेमा बघून चाललेली दिसत आहेत. आणि फायनली फायनली आम्ही घरी पोचलो. Bye bye.